भूक नाही काय लागली ह्यांना लई. नाश्ता काय आणला तुम्ही?
चपाती बटाटा आणला होता. नमस्कार आणि शुभ सकाळ. तर आता 8:15 झाले तर आणि आम्ही चाललोय बारामतीला. आपलं बचत गटाचं स्टॉल लागणार आहे तिथं. तर आपण नाही का गृहउद्योग आहे आपला, तर तिथं चालवलंय आपलं ते नाही का गोण्या भरून आणले. तर तर चाललोय. सकाळ सकाळ आलो, दोन गाड्या आणल्या. एका गाडीवर भैया, यश आणि बाय होत्या आणि मी आणि दाजीन दोन गोण्या आणि गाडी होतो आम्ही. आणि दाजींनी सोडलं आणि कामावर गेलं. लय घाई घाई झाली आवरायला. तर आता थांबलोय आता दौंडच्या स्टेशनला. चालली अनाउन्समेंट चालली. तर का चला पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल. आता बघू तिथं कसं काय. आणि आणखीन आमची CRP येणार आहे, तर त्यांचा पण गृहउद्योग आहे, तर त्यांनाच आता कॉल लावते कसे आल्यात काय, कारण 8:45ची रेल्वे आहे. इकडे यशला चालवलं आम्ही सोबत. भैया जाणार आहे घरी, कारण तिथं जर काय आणायचं काय म्हटलं तर नाही का, तर मग ते म्हणले राहू दे यशला नाही सगळं सोबत आणि जाऊ बाई इथं आम्ही दोघी. आणि त्या पण दोघी येणार आहेत CRP आणि त्यांचं कोणतरी येणार आहे सोबत. बसलं रेल्वेत, इकडं पोरं बसले तर यश इकडे बघ. पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदा नाही, 15-16 वर्ष झालं रेल्वेत बसलेली. तर भैया एकदम बारीक होता त्यावेळेस आम्ही बसलो पुण्याला जाताना नाही का. तर चला आता तिथं बारामतीत गेल्यावर संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडणार. बघू तिथं महिलांसाठी चांगलं नियोजन केलेलं असणार आहे, कारण आम्ही गेल्या वर्षी पुण्याला पण गेलतो ना, तिथं पण स्टॉल लागले होते ह्याला जिल्हा परिषदला, तर तिथं पण भारी नियोजन केलं.
फोटो काढू नका.
हा नाही व्हिडिओ काढते. <laughs> यांनी पण आणलाय माल, यांनी मसाले हे आणले. तर माझे तर केस व्हिडिओ कॉल नाही <laughs> ब्लॉग बनवते.
व्हिडिओ कॉल आहे कोण आहे? हा ते करताय.
केस तर सगळे सुटले. तर आता इकडे पंचायत समिती दिसली का समोरून पण काढून फोटो. तर चला पिशवी हातामध्ये माझ्या, आणि हे काय गेलंय नाही व्यवस्थित असं, आणि जवळच आहे ना, रिक्षा करणं होतं, त्याला पण 20-20 रुपये सांगितले. तेवढीच बचत, आम्ही बचत करतोय आज. <laughs> चला
टेस्ट सांगते पापडी द्या. उघडू हे करून आणले टेस्ट तुम्हाला दाखवायचं मग कसं कळणार?
सांडगे यंदाचे का?
मग आता यंदाचे.
लय भारी टेस्ट आहे.
आणि तेल बिलकुल राहत नाही त्याच्यात.
मस्त बनवतात. सांडगेच घ्यायचं होतं मला. एका बाजू एक पाकिट बस झालं. आणि त्यांना तुम्हाला शॅम्पल आहे ना? आहे का? द्या एक मला.
काय सांगते?
तुमच्या भावाने का दिलं सकाळी? पापड्याचं
मॅडम, ही पण क्वालिटी चांगली.
तिखटचं नसलं तरी चालतंय.
असं द्या की, पण परत मागवताल की तुम्ही आवडली तर.
मला लय आवडते भाजी, अजून मी केली नाही.
तुम्हाला सांगते ना मॅडम. किलो तुम्हाला सांगते.
2 किलोचे, ती 2.5-3 किलोचे लागतात मला.
उपवासाचं असतं ना, उपवासाचं असते. तुम्ही त्या ह्यांना किराणा मर्चंट असोसिएशन आहे ना, त्याचे अध्यक्ष आहेत चेतन जोशी म्हणून, के मार्टवाले, त्यांना भेटा. त्यांचं के मार्ट स्वतःचा मॉल पण आहे आणि किराणा असोसिएशनशी त्यांनी जर संपर्क करून दिला तुमचा, तर प्रत्येक किराणा दुकानदार ठेवू शकतो.
ह्याच्यात एक आयडिया एक देतो. चॉकलेटच्या कंपन्या प्रत्येक दुकानात त्यांचे एक बोर्ड हे देतात, बॉक्स देतात, वेफर्सवाले स्टँड.
स्वतःच एक एक रॅक देतात त्यांना.
जे रॅक
तुम्ही तुमचं रॅक डिझाईन करून तुम्ही तुमचं तिथं ठेवलं आणि त्यात हे सगळे प्रोडक्ट ठेवले.
तो रॅक काय करायचा, तो 2 महिन्यासाठी रॅक एक प्रमोशन म्हणून ते रॅक परत तुम्ही घ्या, दुसऱ्या दुकानात ठेवा. असे एक 15-20 दुकानात जरी रॅक हे केले.
मॉलमध्ये तर तुम्हाला तसंच करावं लागतं. मॉलमध्ये तुम्हाला separate
तुमचा product तुमच्या रॅकमध्ये तिथं दिसेल, दर्शनी भागात दिसेल.
हा, त्याचं ते रॅकवर ॲड राहील तुमचं. असं करा आणि मॉलवाल्या हा, देणार ना, देणार ना.
ठेवू देतात का आम्हाला?
मॉलला कसं असतंय?
मॉलचं वेगळी गोष्ट असते, त्यांचं सेंट्रलाइज परचेस असते, क्वांटिटी खरेदी करतात.
नाही, आता अजिंक्य बाजारमध्ये तुम्ही गेले, तुम्ही खरेदी करायला अजिंक्य बाजारमध्ये गेला, तिथं असेच प्रोडक्ट ठेवलेले आहेत त्यांनी. तुम्ही एक रॅक त्यांचा घ्यायचा आहे, त्यांचा एक रॅकमध्ये ठरवून घ्यायचं आहे, तिथं तुमचाच प्रोडक्ट ठेवायचा अजिंक्य बाजारमध्ये. त्या त्या ठिकाणी तुमचाच माल राहणार आणि तुमचे तुम्ही 4 दिवसांनी, 8 दिवसांनी जाऊन त्यातलं काय संपलंय त्याची ऑर्डर तुम्हीच तयार करायची असते. की इथं हा माल नाही आहे, हा माल इथं एवढा एवढा कमी आहे, ती ऑर्डर तुम्हाला देतो, तुमचं बिल जातं, माल पोहोचवतो. त्याला नुसतं सेल करायचं आहे बसल्या जागी, इतकं सोपं आहे. बाजारवाल्यांना आणि किराणावाल्यांना भेटून तुमचा व्यवसाय
आता छोट्या छोट्या गावात पण बाजार झालेला आहे.
खूप झाले.
एक प्रमोशन म्हणून तुम्ही तुमच्या मालाची ॲडव्हर्टिजमेंट करायला स्टँड दिलं, एक 3 महिन्यासाठी आम्ही रॅक हे करतो, 3 महिन्यांनी आम्ही आमचा रॅक घेऊन जाणार, नंतर प्रोडक्ट तुम्ही विकत बसा.
एक रॅक डिझाईन करायचं सेपरेट फॅब्रिकेशनवाल्याकडे जाऊन
तुमच्यातर्फे तुमच्या प्रोडक्टची एक ॲडव्हर्टिजमेंट होईल.
छोटा बोर्ड आणि सगळे एकाच जागेवर सगळे प्रोडक्ट दिसतील ना बघणाऱ्याला.
50ला.
भूक नाही काय लागली ह्यांना लई. नाश्ता काय आणलं होतं तुम्ही?
हम्म. चपातीन बटाटा आणला होता.
वर नाव यायचं म्हणलं खाली तोंड येतात का?
मी ही व्हिडिओ बनवते हो ब्लॉग मध्ये टाकायला.
होय.
हो. व्हिडिओ बनवते. निघालो घरी आता. किती वाजले? 5 वाजले ना? 5 वाजले तर 6 वाजेपर्यंत जातोय घरी. भैयाला आणि दाजीला बोलावं लागेल न्यायला.